या अगोदरही मी विद्यार्थी संघटनेचं काम करत असताना सोलापूरमध्ये रंगपंचमी खेळलो आहे आणि मला या ठिकाणी अभिमान आहे की धर्मवीर विरा पाटलांची ही गल्ली आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी चंद्रकांतजी वानकर असतील आणि आमचे या भागाचे लोकप्रिय आमदार विजय मालक देशमुख यांचा जन्म या ठिकाणी झालेला आहे पानवी पानवीस तालीम मंडळाचे अध्यक्ष पूर्वी राहिलेले आहेत त्यामुळं निश्चित त्या ठिकाणी चंद्रकांतजी वानकर यांच्या परिवारासोबत आणि इथल्या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत मला रंगपंचमीचा आनंद घेण्यात आला घेण्याचा घेण्याचं भाग्य मला लाभलं त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो दादा खरं तर आज रंग जो आहे तो रंगपंचमीचा आहे चार तारखेचा रंग कोणता असेल चार तारखेचा रंग भगवा असेल याच्यामध्ये शंका विरोधी शिंदे सातत्याने टीका करत आहेत आपल्यावरती की हे स्थानिक नाही आहे शिवाय उल्लेख देखील आपल्यावरती केलेला पाहायला फार मोठे लोक आहेत ते माजी मुख्यमंत्र्याची लेख आहे ते सोलापूरची लेख मुळात नाही आहे मी या ठिकाणी सांगतो त्यांनी माझ्यावर काही टीका केली त्यांनी सोलापूरच्या सोलापूरची अधोगती केलेली आहे मी सोलापूरचा विकास करणार आहे सोलापूरमध्ये विमानतळ सुरू झालं पाहिजे सोलापूरमध्ये आय टी पार्क सुरू झालं पाहिजे सोलापूरमध्ये गारमेंट पार्क सुरू झालं पाहिजे सोलापूरमध्ये टेक्स्टाईल पार्क सुरू झालं पाहिजे त्यांना जितकं खाली उतरायचं तितक्या उतरू द्या त्यांनी यांच्या पक्षाच्या सोनिया मॅडम मोदीजींना खुमका सौदागर म्हटले होते मी फार छोटा कार्यकर्ता आहे ते फार मोठे लोक आहेत त्यांनी माझ्यावरती कितीही खालच्या पातळीची टीका केली तर मी सोलापूरच्या विकासाची लाईन सोडणार नाही म्हणून त्या लोकांना मुळात काही रंगाचं वावड आहे आम्हाला भगवा रंग खेळायला आवडतो त्या ठिकाणी काही लोक दुखावतील म्हणून त्या ठिकाणी ते हिंदूंचे सण साजरे करत नाहीत दुसरीकडे ते मंदिराचं दर्शन घेत आहेत महाराजांचं दर्शन घेत आहे सर्वप्रथम अभिमान आहे हिंदू धर्म सगळ्यांना स्वीकारतो परंतु मला या ठिकाणी विश्वास आहे सोलापूरची हिंदुत्वादी जनता सोलापूरमधील हिंदू ज्यांनी हिंदूंना भगवा आतंकवादी म्हणलं ज्यांनी हिंदू आतंकवादी म्हणून आम्हाला हिनवलं त्या ठिकाणी हिंदूंना जो हिंदू सगळ्यांना स्वीकारतो जो हिंदू त्या ठिकाणी सर्व जगामध्ये जे काही निराश्रित लोक आहेत जे त्या ठिकाणी वेगवेगळे पीडित आहेत अशा सगळ्यांना स्वीकारतो त्या हिंदूंना हे आतंकवादी म्हणलेले आहेत त्यामुळे हिंद इथला हिंदू कदापि या ठिकाणी सोलापूरची आदोगती करणाऱ्याला स्वीकारणार नाही हा मला विश्वास गेले दहा वर्षाचा हिशोब दहा वर्षाचा हिशोब द्यावा आम्ही दहा वर्षाचा देतो त्यांनी मध्यमध्ये काय कामं केले हे सांगावं या ठिकाणी दीड दोन महिन्याने या ठिकाणी यायचं दोन दिवस फिरायचं आणि पुढच्या दीड महिन्यासाठी फोटो काढून न्यायचे हा यांचा उद्योग आहे साऊथ मुंबईत राहणारे सोलापूरचे कधी होऊ शकत नाही